Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे रविवारी रात्री चोरट्यांनी 5 ठिकाणी घरफोडी करून 70 हजाराची रोकड व 13 हजारांचे सोन्याचे दागिने लांबवल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. उत्तम राजाराम बर्डे, बेटावद खुर्द, तालुका जामनेर हे पत्नीला उपचारासाठी जामठी, तालुका बोदवड येथे घेऊन गेले होते. त्यांच्या बंद घरातून चोरट्यांनी 30,000 रोख व दागिने लांबवले. याच रात्री चोरट्यांनी गावातील इतरही चौघांच्या घरातून रोकड व दागिने लांबवल्याची घटना उघडकीस आली. दरम्यान एकाच वेळी 5 ठिकाणी चोऱ्या झाल्याने परिसरात घबराट पसरली आहे. या प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून हवालदार रवींद्र बिन्हाडे तपास करीत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.